नमस्कार मित्रांनो, अखंड सौभाग्य देणारे सिंदूर मिळते देवी सीतेच्या या मंदिरात. परदेशातील दुर्मिळ मंदिर जिथे सौभाग्याचं रक्षण करते देवी सीता. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सीतानवमीच्या निमित्ताने जाणून घ्या परदेशातील देवी सीतेचे सर्वात खास मंदिर. येथे तुम्हाला अखंड सौभाग्य देणारे सिंदूर सापडेल. जर तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त झाले तर कोणत्याही स्त्रीला आनंद होईल. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, या जगात देवी सीतेचे असे एक दुर्मिळ मंदिर आहे जिथे गेल्यानंतर स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि तिच्या वैवाहिक जीवनात कोणतीही समस्या आली तर देवी त्याची काळजी घेते अशी भाविकांची मान्यता आहे. येथे तुम्हाला अखंड सौभाग्य देणारे सिंदूर मिळेल. कोणते आहे हे मंदिर हे जाणून घ्या. देवी सीतेची मंदिरं भारतातच नाही तर परदेशातही आहेत. केवळ भारतातच नाही तर परदेशातही मंदिर आहेत, ज्याबद्दल अशी मान्यता आहे की जी स्त्री या मंदिरातील सिंदूर लावते तिचे देवी माता सीता माता रक्षण करते. सीता नवमी गुरुवारी आज 16 मे रोजी आहे. धार्मिक मान्यतेनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला देवी सीतेचा जन्म झाला. देवी सीतेची जयंती जानकी नवमी म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी लोक देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी विविध ठिकाणी मंदिरात जातात. भारतामध्ये अशी अनेक मंदिरे आहेत ज्यांचे माता सीता आणि श्रीराम यांच्याशी घट्ट नाते आहे. मात्र देवी सीतेची मंदिरं भारतातच नाही तर परदेशातही आहेत. परदेशातही एक ठिकाण आहे जिथे देवी सीतेचे सर्वात मोठे मंदिर आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देवी सीतेच्या काही प्रसिद्ध मंदिरांची सविस्तर माहिती देणार आहोत. नेपाळमधील विवाहित महिलांसाठी प्रसिद्ध मंदिर. नेपाळमध्ये माता सीतेचे प्रसिद्ध मंदिर काठमांडूपासून 400 किलोमीटर अंतरावर आहे. 4860 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेले असल्याने हे मंदिर सीतेच्या सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर विवाहित महिलांसाठी प्रसिद्ध मानले जाते, कारण असे मानले जाते की येथे श्रीराम आणि माता सीता यांचा विवाह झाला होता. येथे दर्शन घेण्यासाठी दररोज दूरदूरवरून लोक येतात. अशोक वाटिका, श्रीलंका. श्रीलंकेतील याच ठिकाणी रावणाने देवी सीतेचे अपहरण करून तिला काही दिवस ठेवले होते. सीता माता ज्या अशोकाच्या झाडाखाली बसायची ती जागा आजही सीता इल या नावाने प्रसिद्ध आहे. याशिवाय श्रीलंकेत एक महाल आहे जो रामायण काळातील असल्याचे मानले जाते. इथली माती अजूनही काळी आहे असं मानलं जातं, कारण हनुमानाने लंका जाळल्यानंतर येथील माती काळी झाली होती. श्रीलंकेच्या इतर भागांमध्ये माती लाल आहे, परंतु केवळ याच भागातील माती काळी दिसते. हे माता सीतेचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. श्रीलंकेत देवी सीतेचे भव्य मंदिर. श्रीलंकेत देवी सीतेचे भव्य मंदिर बांधले जात आहे. 19 मे रोजी मंदिरात अभिषेक होईल. त्यासाठी अयोध्येतील पवित्र शरयू नदीचे पाणी श्रीलंकेला पाठवले जाणार आहे. यावरून तुम्ही समजू शकता की केवळ देशातच नाही तर परदेशातही देवी सीतेच्या भक्तांसाठी पूजेच्या सोयीसाठी विशेष पावले उचलली जात आहेत. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.